हा सर, मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. जर विचार केला तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये अनेक नाराजी पाहायला मिळते. नेमकं काय, तुम्ही देखील नाराज असल्याचं समजतंय?
नाही, अजिबात नाही. मी फर्स्ट डे, पहिल्या दिवसापासून माननीय एकनाथराव शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या सोबत मी आहे, अशा प्रकारचा अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी बोललेला आहे. त्यामुळे कुठं नाराजी नाही, काही नाराजी नाही. मी पक्षाचा सैनिक आहे, माननीय शिवसेना प्रमुखांचा सैनिक आहे आणि आठव्यांदा धनुष्यबाणावरती लढलो आणि जिंकलो सुद्धा. त्यामुळं सेनेटी आहे आणि याचा विचार माननीय शिंदे साहेब करतील.
मात्र तानाजी सावंत कुठेतरी रुसून परत गेले असं समोर येत आहे. त्यांनी उघड उघड नाराजी दर्शवले. काही नेत्यांनी म्हणजे काही प्रमुखांनी राजीनामे देखील दिले आहे.
मला त्याच्याबद्दल माहिती नाही.
पण आज विरोधकांना विरोधी पक्षनेता मिळतो की नाही हा पुढचा प्रश्न आहे. मात्र त्यांनी आज आंदोलन केलं ईव्हीएमच्या विरोधामध्ये पायऱ्यांवरती.
ठीक आहे, तो त्यांचा भाग आहे. अंकिता आता वडाचं तूप वांग्यावर काढायचं, कुठल्या पद्धतीने नाराजी व्यक्त करायची हा त्यांचा विषय. Thank you, धन्यवाद, आभारी.
okay, धन्यवाद, thank you.
काय करावं ते गोंधळलेले आहेत, त्यांना काय करावं हे कळत नाही आहे. आणि आता त्यांचं कुठलंच कारण नाही, कारण त्याचा इतका सफाया सगळ्या मतदारांनी केलेला आहे, जनतेने केलेला आहे की त्यांना बोलायला कुठे काही जागा राहिलेली नाही. आणि म्हणून आता काय बोलावं तर EVM. तर मला सांगा, लोकसभेच्या वेळेला त्यांना एवढं मताधिक्य मिळालं, एवढ्या मोठ्या प्रमाणात खासदार त्यांचे निवडून आले, त्यावेळेला त्यांना गोड वाटलं. इतर राज्यामध्ये ज्यावेळेला त्यांचं सरकार येतं त्यावेळेला त्यांना EVM खरं वाटतं, आणि एकदा पराभव झाला की त्यांना EVM खराब वाटतं, काही काही त्याच्यामध्ये घोटाळा वाटतो. मला वाटतं की आता विरोधकांचा पूर्ण सफाया मतदारांनी केलेला आहे, त्यांना सांगण्यासारखं इथे काही राहिलेलं नाही. त्यांची संख्या इतकी कमी आहे की मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या कमी संख्येमध्ये विरोधक हे पहिल्यांदा आलेले आहे. विरोधी पक्षाचे सुद्धा ते होऊ शकत नाही. आणि म्हणून एक केविलवाणा प्रयत्न त्यांचा या ठिकाणी चाललेला आहे. तिघांमध्ये समन्वय नाही आहे, कुठेही एकमेकांची तोंड एका बाजूला नाही आहेत, सगळे वेगवेगळ्या दिशेला जाऊन बसलेले आहेत. पण आपण आहोत, आम्ही जिवंत आहोत, व्हेंटिलेटर असले तरी पण त्यांना ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
पहिलेच अधिवेशन आहे आणि अतिशय आनंद होत आहे की आपल्याला सामान्य समजा सर्वसामान्य जनतेने एक निवडणूक हातातून एक मला आमदार केले. तर हे पहिलं आमचं अधिवेशनामध्ये खूप मुद्दे मांडायची संधी आता बघेन आम्ही काय काय मांडून आणि जनतेसाठी काय काय काम करायचे.
तुम्ही अपक्ष म्हणून निवडून आलेला आहात, दुसरीकडे ईव्हीएमच्या विरोधात आता विरोधी पक्षनेता पायऱ्यांवर आंदोलन करतोय, तुमची भूमिका काय असेल?
आता त्यांच्या विरोधकांकडे आपलं काय मुद्दे आहेत ना ते बिचारे ते पण काय करणार ना, त्यांची परिस्थिती नाही राहिली. आता लोकसभेला एवढ्या एवढ्या प्रचंड बहुमताने जिंकले, तेव्हा मिशन नाही म्हटले, तर राज्यात त्यांचे विजय झाले तेव्हा काय बोलले नाही. तर आपण एवढं गांभीर्याने घ्यायचं नाही. त्यांच्याकडे कुठले मुद्दे नसेल तर त्यांचा पण नाईलाज आहे ना, ते पण दाखवणार काय? थोडं त्यांना जगू द्या, थोडं तरी करू द्या त्यांना.
तुम्ही सत्ताधारी पक्षातील आमदाराला पराभूत करून या ठिकाणी पोहोचलेला आहात. काय एकंदरीत या विजयामागचं गणित होतं? विरोधकांना काय सल्ला द्याल?
नाही, हे बघा, सातत्याने तुम्ही मतदारसंघात कामं करणार, जनतेची कामं घेणार, ऐकून घेणार, वेळ देणार, तर तुम्हाला जनता निर्णय देणार. मग कुठले सत्ताधारी असो की कोणी असो, काम करायला कार्यकर्त्याला संधी प्राप्त होते. माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने जो न्याय दिला तो आज मेसेज सर्वांना जातो. हा सर्वांसाठी एकच मेसेज आहे.
धन्यवाद सर.